नमस्कार मित्रांनो, अजित पवारांच्या राष्ट्रवादीला भुजबळांची गरज राहिली नाहीत का? काय आहे बातमी हे आपण आपल्या चॅनलवरती सविस्तर बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी मंत्रिमंडळात संधी मिळाली नाहीत, त्यामुळे छगन भुजबळ नाराज झाले आहेत. छगन भुजबळ यांनी उघडपणे आपली नाराजगी व्यक्त केली आहे. विशेष म्हणजे भुजबळांनी आज ओबीसी नेत्यांसोबत देखील बैठक पार पाडली आहे. भुजबळ यांच्याकडून मंत्रिपदासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर राजकीय दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात असल्याची चर्चा आहे. असं असताना आता अजित पवार यांचं छगन भुजबळ यांच्याबाबत महत्त्वाचं वक्तव्य समोर आलं आहे. अजित पवार यांनी बारामतीच्या कार्यक्रमात याबाबत भाषण केलं आहे. अजित पवार यांनी आपल्या भाषणात छगन भुजबळ यांचं नाव न घेणं टाळलं, पण त्यांचा रोख हा छगन भुजबळ यांच्या दिशेला होता. नवीन लोकांना संधी दिली तर काही लोकांनी रोष व्यक्त केला असं अजित पवार म्हणाले. त्यावर छगन भुजबळ यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. राज्यात आपली जास्त गरज आहे असं आधी सांगितलं, मग आता गरज का कमी झाली आहे असा सवाल छगन भुजबळांनी केला. लोकसभेत पाठवणार होते तिथेही थांबवलं, मग तरुणपणाची व्याख्या काय असा सवालही छगन भुजबळ यांनी केला आहे. अजित पवार नेमकी काय म्हणाले याकडे आपण थोडं लक्ष देऊया. मंत्रिमंडळास ज्यावेळेस आपण नावे दिली तेव्हा काही मान्यवरांना थांबायला सांगितलं, त्यावर काहींनी रोष व्यक्त केला. वास्तविकपणे कधी काही नवीन लोकांना देखील संधी द्यावी लागते, कधी काही जुन्यांना इथे संधी न देता केंद्रात अशी संधी देता येईल याबाबत आपण विचार केला. ज्यांना योग्य पद्धतीचा मान सन्मान दिला गेला पाहिजे तो देण्यासाठी अजित पवार कुठेतरी तस भरूनही कमी पडणार नाहीत असं अजित पवार म्हणाले. मग यानंतर छगन भुजबळ काय म्हणाले याकडे आपण थोडं लक्ष देऊया. तरुणपणाची व्याख्या ठरवायला पाहिजे ना, किती वर्ष तरुण म्हणायचं, 67-68 वर्ष तरुण म्हणायचं. अगोदर लोकसभेत पाठवणार होते तेव्हा माझी तयारी झाली, तेव्हा तिथे मला थांबवलं. 2 राज्यसभेच्या निवडणुका आल्या, मी म्हटलं मला जाऊ द्या, आता मी इथे 40 वर्ष काम केलं. तेव्हा ते म्हणाले तुमची गरज राज्यांमध्ये जास्त आहे, मग आता ताबडतोब गरज कमी का झाली, मला लढायला सांगायचं नको होतं, अशी खटल छगन भुजबळ यांनी व्यक्त केली. तर तुम्हाला काय वाटतं, अजित पवारांच्या राष्ट्रवादीला खरंच छगन भुजबळांची गरज राहिली नाहीत का? हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.